I News.
Baglan तालुका ऐतिहासिक वारसास्थळांनी समृद्ध आहे. विशेषतः मराठा कालखंडातील इतिहासाच्या पाऊलखुणा तालुक्यातील गावागावात पाहावयास मिळतात. चिराई घाटमार्गावरील चिराई माता मंदिरापासून जवळ ऐतिहासिक बारव आहे. सटाणा महाविद्यालयातील इतिहास विभागातील प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भेट देऊन संवर्धन कार्य केले. आपल्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देणारी अनेक वारसास्थळे आपल्या आजूबाजूला असतात. समाज व शासन व्यवस्थेद्वारा दुर्लक्षित राहिल्यामुळे त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली दिसते. अशा वारसास्थळांचे जतन संवर्धन करून समाजात त्याविषयी जाणीव जागृती करण्याचा स्तुत्य उपक्रम मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या कर्मवीर आबासाहेब तथा नाम सोनवणे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील इतिहास विभागाने हाती घेतला आहे. मराठा कालखंडात आपल्या कर्तबगारीने अनेक सरदार घराण्यांनी नावलौकिक कमविले आहे. यातील होळकर घराण्यातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी त्यांच्या कारकिर्दीत मोठ्या प्रमाणात समाजोपयोगी कार्य केले. त्यात मंदिरांचा जीर्णोद्धार, तीर्थक्षेत्रांवरील घाटांची निर्मिती, धर्मशाळा, तलाव व विहिरींची निर्मिती केली आहे. त्यातील विहिरी वैशिष्ट्यपूर्ण बारव स्थापत्यशैलीमुळे प्रसिद्ध आहेत. अशाच प्रकारची शिवपिंडीच्या आकाराची बारव चिराई येथे आहे. दगडी शिळांचा सुबकपणे वापर करून संरक्षण भिंत, प्रदक्षिणा मार्ग यांसोबत सुबक नक्षीकाम असलेले खांब, छत्री व देवळी यांची निर्मिती येथे करण्यात आलेली आहे. म्हणून सदर बारव ही वैशिष्ट्यपूर्ण बारव स्थापत्याचा नमुना ठरते. घाटातून जाणारे वाटसरू व वन्य प्राणी यांसाठी कधीकाळी एकमात्र असलेला हा पाण्याचा जिवंत स्रोत आज वाढलेली झाडी, पालापाचोळा, गाळ व दगडी शिळांची झालेली पडझड यांमुळे धोक्यात आला होता. महाविद्यालयातील इतिहास विभागातील प्राध्यापक व पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनी येथे वाढलेले गवत, झाडी, पाण्यात साचलेला कचरा काढून दगडी शिळांना व्यवस्थित जागेवर ठेवून चिराई येथील ऐतिहासिक बारव विहिरीचा गुदमरलेला श्वास मोकळा करून संवर्धन कार्य पार पाडत समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन जाधव व प्राचार्य डॉक्टर विजय मेधने यांच्या मार्गदर्शनाने प्राध्यापक अमित निकम, प्राध्यापक स्वामी पवार यांच्या नेतृत्वाखाली एम ए इतिहास वर्गातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. जगभरातील इतिहासप्रेमी व पर्यटकांच्या सुविधेसाठी विभागाद्वारे सदर बारवचे गुगल मॅप या संकेतस्थळावर फोटो व लोकेशन अंकित करण्यात आले आहे. आपल्या येणाऱ्या पिढ्यांना इतिहासाची साक्ष देणारी ही वारसास्थळे पाहता यावी म्हणून त्यांचे जतन व संवर्धन करण्याची गरज आहे. यासाठी केवळ शासनाच्या योजनांवर विसंबून न राहता समाजातील प्रत्येक घटकाने आपले योगदान देण्याची गरज आहे.
I News.